इतिहासाचं विकृतीकरण करणाऱ्या गिरीश कुबेरांचा संभाजी महाराज की जय!
जुन्या गावचे पाटील आपण कुठे चालला असे, शिव ही ओलांडून ती जसे. मथेचा हा घोडीचा साव टांगटा तुम्ही असे या तुम्ही खड्या अंगणी. बोल म्हणून.
परत नाही घेतलं तर त्याचे हात हात कलम केले.
8 महिन्यापासून आम्ही त्यांच्या
आणि हे धमकी नाही, लक्षात घ्या.
संभाजी महाराजांनी त्यांच्या आईची हत्या केलेली आहे असं गिरीश कुबेरनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिखाण केलेलं आहे. म्हणून आम्ही आज त्यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने काळं फासलेलं आहे. आणि इथून पुढे महाराष्ट्रात जिथे जिथे दिसेल गिरीश कुबेर, त्याला आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी आम्ही फाशीवर द्यायची तयारी आहे. आम्ही पुण्याहून आलेलो आहोत. गाडीवर, टू व्हीलरवर सकाळी 6 वाजता निघालो.
नाव काय आपलं?
माझं नाव Satish Kale, संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हा उपाध्यक्ष.
मी राजेश गुंड.
काळा केला त्याला, समाधान वाटलं. आमच्या आईची बदनामी करतो तो. संभाजी महाराजांनी त्यांच्या आईची हत्या केलेली आहे, असं डायरेक्ट लिखाण केलेलं आहे त्याचं.
कुठलं पुस्तक आहे ते तुमचं? काय नाव तुझं?
एक मिनिट सांगतो मी. दम भरलेला आहे.
हा, आराम.
माझ्याकडे आमच्याकडे कापड माहिती किती तुम्हाला सर्वांना ते पोहोचवली जाते. तुम्ही त्यांना पण विचारा ना.
हो, त्यांना
तुमच्या तोंडाला काळं का फासलं हे तुम्ही त्यांना विचारा ना.
हो, हो, हो.
हा, 10,000 लोकात आम्ही दोघ जण येतो, त्याला काळं लावतो. तुम्ही आम्हाला विचारता त्याला काळं का लावलं? त्याला विचारा पर्टिक्युलर, तुलाच एकट्याला तुझ्या तोंडाला काळं का लावलं ते त्याला विचारा ना.
बरोबर.
हा. प्रत्येक वेळी यायचं तुम्ही आम्हालाच विचारायचं, आम्हाला तुम्ही
नाही, नाही, त्यांच्या बरोबर आहे, माहिती नाही.
माहिती घ्यायची.
सांगायला पाहिजे ना त्यांना.
त्यांनी तसंही केलेलं आहे. समाधान वाटलं.